भाविकांचे श्रद्धास्थान असलेले जळगाव तालुक्यातील रिधूर येथील अवचित हनुमान येथे आज हनुमान जन्मोत्सवानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. आज सकाळपासूनच भाविकांसाठी मंदिर खुले करण्यात आले होते. सकाळच्या सुमारास मारुतीरायाला या ठिकाणी अभिषेक करत या प्रसंगी दुपारी बारा वाजता महाआरती करत हनुमान जन्मोत्सव या प्रसंगी साजरा करण्यात आला. आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता महाआरती करत हनुमान जन्मोत्सव या प्रसंगी साजरा करण्यात आला. लोण्याचा मारुती म्हणून या मारुतीरायाची ख्याती असून दूरदूरून भाविक मारुतीरायाच्या दर्शनासाठी या प्रसंगी येत असतात. तापी नदीच्या काठावर असलेले अवचित हनुमान हे मंदिर पुरातन मंदिर असून भाविकांना नवसापोटी अर्पण केलेल्या लोण्यातून साकारण्यात आलेल्या हनुमानाची आठ फुटाची मूर्ती हे भाविकांचे आकर्षण ठरत असते. अवचित हनुमानचे पुरातन दोन मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी हनुमानच्या मूर्तीचे एक वैशिष्ट्य आहे. असेच वैशिष्ट्य रिधूर जवळील अवचित हनुमान मंदिरातल्या मूर्तीचे आहे. आतापर्यंत हनुमानाची मूर्ती दगड किंवा पी ओ पी पासून साकारलेली पाहिली असेल, पण भाविकांना नवसापोटी अर्पण केलेली लोण्यातून साकारण्यात आलेली हनुमानाची मूर्ती येथेच पाहायला मिळते. विशेष म्हणजे जळगावाचे तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या वर गेले असले तरी देखील मूर्तीवरील लोणी वितळत नाही. तापी नदीच्या काठावर असलेले अवचित हनुमान मंदिर हे वैशिष्ट्यपूर्ण म्हणून ओळखले जाते. या मंदिरावर हनुमान जन्मोत्सवानिमित्त भाविकांची मोठी गर्दी या प्रसंगी पाहावयास मिळते. आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता अवचित हनुमान मंदिर येथे भाविकांनी मारुतीरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. या संदर्भात या मंदिराचे विश्वस्त दीपकदास महाराज यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
पाहावयास मिळते.
हां,
राज्यातील नव्हे तर देशातली अशी एकमेव मूर्ती या ठिकाणी आहे की लोण्याने साकारलेली. काय आख्यायिका आहे, काय भक्त भक्त या ठिकाणी काय नवस फेडायला येतात?
बरोबर. ही पुरातन मूर्ती आहे, ब्रिटिश काळाच्या अगोदरची मूर्ती आहे. इथे साधारण म्हणजे लोण्याचं नवस मानले जातात आणि लोकांच्या मानता पूर्ण झाल्यावरती इथे ते नवस फेडायला येतात आणि हनुमान जयंतीला शेकडोनी इथे गर्दी असते. हनुमान जयंतीच्या दिवशी रात्री इथे प्रसाद वाटला जातो, भजन असतं आणि देवाला शृंगार केला जातो. सकाळी चोला चढवला जातो. ह्या जी प्रथा चालू आहे त्या प्रथा पण आणि ही त्याला आहे.
काय आख्यायिका आहे, लोण्याची मूर्ती का साकारण्यात आली, काय माहिती तुम्हाला?
लोण्याची आख्यायिका अशी साकारण्यात आलेली आहे की ही मूर्ती ज्यावेळेस इथं काही छोटंसं एक मत्ताने गाव म्हणून होतं, मत्तानी गाव म्हणून होतं या ठिकाणी आणि तिथं गुराखी गुरा चारायला यायचे झाडाखाली. त्या गुराख्यांना स्वप्न पडलं होतं एका काळ एका वेळेस पाच गुराख्यांना स्वप्न पडलं होतं की इथे हनुमानाची मूर्ती आहे. मग त्यांनी त्या जागेवर खोदण्याचा प्रयत्न केला, पण ते मुलं लहान असल्यामुळे त्यांनी काही खोदलं नाही. मग त्या दुसऱ्या दिवशी रात्री या गावाचा जो मुखिया होता त्याच्या स्वप्नात हे मारुती गेले आणि त्यांनी सांगितलं की मी या गावात आलेलो आहे आणि येऊन गेलेलो आहे, मला तुम्ही इथून काढा की मी या ठिकाणी आहे. मग ते मुखियाने त्या दिवशी तिथे खोदकाम चालू केलं, तिथून एक सव्वा फुटाची मूर्ती निघाली. मग ती सव्वा फुटाची मूर्ती इथं स्थापन केली आणि त्यानंतर लोक इथं नवस मानायला लागले. मग त्या त्या वेळेस दुधाचं उत्पन्न जास्त होतं लोकांकडे, कामं रोजगार म्हटला म्हणजे. मग कोणाची गाय म्हैस वगैरे दूध नाही द्यायची तर लोक इथं मानता मानायचे किंवा जर का माझ्या गाईने म्हैसीने दूध दिलं तर मी तुला लोण्याचा गोडा अर्पण करेल. त्या तेव्हापासून इथे लोण्याचा गोडा अर्पण करण्याचं परंपरा चालू आहे.
पण इतकं टेम्परेचर.